नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील off beat या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. दर्शक कदाचित हे शीर्षक वाचून बुचकाळ्यात पडले असतील की ताजी प्रेतं किंवा ताजं प्रेत हे काय शीर्षक असतं का? परंतु मला सांगण्यास वाईट वाटतं की आपण जर दररोजचं वर्तमानपत्र व्यवस्थित वाचत असू तर त्याच्यामध्ये विविध ठिकाणी अपघात झाल्याच्या, म्हणजे ते जाणते अजाणतेपणे असेल, कोणाच्या निष्काळजीपणामुळे असेल, त्याच्यानंतर रागातून खून केल्याच्या, एकमेकाला भोसकल्याच्या, डोक्यात दगड घालून म मारून टाकल्याच्या, सूड असेल किंवा काही द्वेष असेल, एकमेका एकमेकाबद्दल असणारी असूया असेल, ह्याच्यातून काही घटना घडल्याचं किंवा नैराश्यातून आत्महत्या केल्याच्या, ह्या सगळ्या घटनांची आपण दररोज वृत्तपत्रात वाचतो आणि त्यामुळे मनाला अत्यंत वेदना होतात, दुःख होतं. आणि त्यामुळे जिथं म्हणजे आपल्याला माहिती आहे की नैसर्गिक मृत्यू आला असेल, रुग्णालयात मृत्यू झाला असेल आजारपणामुळे किंवा काही विविध गोष्टींमुळे, व्याधींमुळे, तर त्याची रुग्णालयात नोंद होते, मृत्यूचा दाखला दिला जातो. तसेच अंत्यसंस्कार केल्यावर महानगरपालिकेचे अंत्यसंस्कार केंद्रसुद्धा मृत्यूचा दाखला देतात आणि ती ती व्यवस्थित प्रक्रिया होते. तथापि जो अनैसर्गिक मृत्यू आहे, म्हणजे अपघात असेल, खून असेल किंवा इतर काही घटनांमुळे घडलेला झालेला मृत्यू असेल, तर त्याची प पोलीस ठाण्यामध्ये नोंद केली जाते. त्याचप्रमाणे अशा मृतदेहांचं शव शवविच्छेदन केलं जातं. म्हणजे कुठं सहलीला गेला, पाय घसरून दरीत पडला, पोहायला मुलं कुठं धरणाच्या पाण्यात उतरली, खोलीचा अंदाज आला नाही, बुडाली, तर अशा सगळ्यांचं, किंवा जळून मृत्यू आला किंवा कुठे महिलेचा स महिलेचा छळ केला, तिच्या अंगावर रॉकेल पेटून तिला रॉकेल ओतून पेटून दिलं, किंवा भांडणातून कोणी डिझेल पेट्रोल ओतून एकमेकाला जाळण्याचा प्रयत्न केला, घराला आग लागली, विद्युत धक्का बसून मृत्यू झाला, या सगळ्या घटनांमध्ये तो अनैसर्गिक मृत्यू असतो आणि त्यामुळे मृतदेहाचं शवविच्छेदन केलं जातं, ज्याला उत्तरीय क्रिया असं म्हणतात, ज्याला पोस्टमॉर्टम पण असं म्हणतो. आणि ते करण्यासाठी जिथं शवविच्छेदन केलं जातं त्या गृहामध्ये ते प्रेत नेलं जातं आणि ते विविध पद्धतीने त्याचं पोस्टमॉर्टम करून, शवविच्छेदन करून विविध बाबी नोंदवल्या जातात आणि मृत्यूचं नेमकं कारण नमूद केलं जातं. त्या प्रेतावर हक्क सांगणारं कोणी आलं नाही तर त्याची रवानगी शवागारात होते. त्यामुळे ताजं प्रेत किंवा ताजी प्रेतं हा जे शीर्षक दिलं आहे, तर ह्या पोस्टमॉर्टम करायच्या गृहाला आणि शवागाराला विश्रांतीच नाही आहे. तिथं सतत नवनवीन प्रेतं येत आहेत आणि त्यांचं शवविच्छेदन के केलं जातं आहे. काही प्रेतांना त्यांचे नातेवाईक अंत्यसंस्कारासाठी घेऊन जातात, पण ज्यांना कोणी वाली नाही अशी प्रेतं शवागारात पडून राहतात. त्यामुळे हे कुठंतरी थांबायला हवं. मृत्यूला थांबवणं आपल्या हातात नाही, परंतु अनैसर्गिक मृत्यू आहे तो, ते मृत्यूचं प्रमाण कसं कमी करता येईल, मग वाहन नीट चालवणं असेल, आपण स्वतः नीट चालवणं, व वाहतुकीच्या नियमांचं पालन करणं, सहलीला वगैरे कुठं पर्यटनाला गेलं तर पाण्यात न उतरणं, खोलीचा अंदाज येत नाही आपल्याला, निसरड्या घसरणाऱ्या कठड्यापर्यंत न जाणं, किंवा भांडण असेल, तंटा असेल, नशापान करून एकमेकाला शिवीगाळ करणं असेल, अशा ठिकाणी हात उचललं जाणं किंवा हत्याराने एकमेकावर वार करणं अशा घटना घडू शकतात. तिथंही वध होण्याचा, खून होण्याचा धोका असतो. आणि अशा ठिकाणी आपण संयमाने परिस्थिती हाताळून शांतपणे राहून हे मृत्यूचं प्रम प्रमाण दिवसेंदिवस कसं कम कमी करता येईल ते पाहायला हवं. ही परिस्थिती हाताळणे ही आपल्या हातातील बाब नाही हे मी इथे नमूद करतो. तथापि समाजात अशा घटना जास्त प्रमाणात होत आहेत आणि वृत्तपत्रामध्ये वारंवार अशा घटना आपण वाचून आपलं हृदय हेलावून जात आहे. आणि हे प्रमाण कमी कसं करता येईल यासाठी आपल्याला समाजव्यवस्थेवर शिक्षण पद्धतीत आते शिक्षण पद्धतीत असेल, त्याच्यानंतर संस्कार पद्धतीत असेल, कुटुंब पद्धतीत असेल, अनेक बदल करावे लागतील आपला. आणि आपला जो मूळ एकत्रित कुटुंबाचा किंवा चांगल्या संस्कारांचा वारसा आहे तो वारसा आपल्याला पुन्हा पुनरुज्जीवित करावा लागेल, जेणेकरून समाजामध्ये अपप्रवृत्ती थैमान घालून गोष्टी ह्या थरापर्यंत पोहोचणार नाहीत की लोक एकमेकाच्या जीवावर उठतील. आता रस्ते, वाहन, वाहनांचा वेग, त्याच्यानंतर उड्डाणपूल, बायपास, समतल विलगक किंवा ह्या सगळ्या गोष्टी आपल्या हातात नाही, त्यामुळे अपघात आपण थांबवू शकत नाही. तथापि निष्काळजीपणामुळे शॉर्ट सर्किट झाला, आग लागली, वाहनाचा विस्फोट झाला, गॅसचा विस्फोट झाला, ह्याच्यामध्ये अनेक लोकांना प्राण गमवावे लागू शकतात, त्याच्यावरही आपलं नियंत्रण नाही. परंतु हे प्रमाण कमी झालं पाहिजे. नैसर्गिक माणसाने हे आयुष्य एकदाच मिळालेलं आहे, ते आनंदाने, उत्साहाने, प्रेमाने जगत जगत जगणं शिकलं पाहिजे. कुटुंबियांना प्रेम देणं, समाजाला प्रेम देणं, ह कशाचाही हव्यास, ईर्ष्या, द्वेष न बाळगणं, कष्टपूर्वक संपत्ती कमवणं, कष्टाचा घाम आणि कष्टाची भाकर यापासून दूर न जाणं, कमी पैशा, कमी श्रमात, कमी कष्ट करता श्रीमंत कसे होता येईल असे स्वप्न न बघता स्वतःच्या मनगटातील ताकदीवर विश्वास ठेवून यशस्वी मार्गक्रमण करणं आणि सुखाची निद्रा यावर भर देणं अत्यंत आवश्यक आहे, अगत्याचं आहे. त्यानेच जीवन सुखकर, समृद्ध आणि समाधानी होणार आहे. या गोष्टी आपल्याला जितक्या लवकर समजतील तितकं आपलं आयुष्य सुखी समाधानी होईल असं मला या निमित्ताने नमूद करावं असं वाटतं. वृत्तपत्रात रोज येणाऱ्या बातम्यांनी बा या बातम्यां वाचून मन अक्षरशः मन मनात कालवा कालवा निर्माण होते, मन हेलावून जातं की कशाला ही ताजी प्रेतं आपण शवागारात पाठवतोय किंवा शवविच्छेदन गृहात पाठवतोय, हे कुठंतरी थांबवता येणार नाही का? हे प्रमाण कमी करता येणार नाही का? जे मृत्यू रोखले जाणे आपल्या हातात आहे ते मृत्यू तरी आपण कमीत कमी कसे रोखले रोखता येईल हे पाहायला हवं. तशी कारवाई करता आली तर कर करायला हवी. आणि मनुष्यामध्ये एकमेकाबद्दल बंधुभाव, प्रेम, समता, समरसता कशी वाढेल याचा प्रयत्न करायला हवा. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? मला अभिप्राय लिहून, तुमचं मत लिहून जरूर कळवा. आणि समाजातली गुन्हेगारी, अपराध, कायद्याचं उल्लंघन करणे, नियमांचं पालन न करणे, ह्या बाबी कशा कमी करता येईल, समाज चांगल्या वळणाकडे, चांगल्या संस्काराकडे, चांगल्या वृत्तीकडे, चांगल्या मार्गाकडे, आध्यात्मिक उन्नती कशी होईल त्याची, त्याचं त्यात तो धर्मपरायण, तो सन्मार्गावर, चारित्र्यवान, शीलवान कसं होईल, असं काही शिक्षण, असं काही सत्संग, असं काही मार्गदर्शन आहे का? अशा अनेक मार्गांकडे तुम्हीही समाजाला, तुमच्या हित हितचिंतकांना, तुमच्या मित्रमैत्रिणींना घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. त्यांना सगळ्यांनी चांगलं जीवन जगावं, सगळ्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य जगावं, आनंदात जगावं, अशी आपण या निमित्ताने प्रार्थना करूया. आणि आपल्या पूर्वजांनी जे म्हणलं आहे की हे जगच, हे संपूर्ण वसुंधराच एक कुटुंब आहे, वसुधैव कुटुंब कुटुंबकम, त्या भावनांनी आपल्याला कसं काम करता येईल याबद्दल आपण सुद्धा विचारविनिमय करूया आणि तसं त्या मार्गावर पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. तेव्हा आज या म्हणजे मला राहवलं नाही हा व्हिडिओ करण्यापासून की ताजी प्रेतं आणि ताजं प्रेत आणि ते त्याचं शवविच्छेदन आणि त्यानंतर कुटुंबियांचा आक्रोश, त्याला विद्युत दाहिन्यामध्ये किंवा लाकडाचं सरण रचून त्याला मुठाग्नी देणे आणि कवळे जाणारे जीव ज्यांनी अजून पूर्ण आयुष्यही जगलं नाही, अपघातात जाणारे जीव ज्यांना अजूनही जगणं, ज्यांच्या हातात अजूनही जगणं बाकी होतं, त्यांच्याबद्दल मला फार वाईट वाटलं. म्हणून मी हा तातडीने व्हिडिओ करून तुम्हा सर्वांच्या पुढे मांडला आहे. तो तुम्हाला कसा वाटला मला अवश्य कळवा आणि या विषयावर आणखी काही निर्माण करता येईल आपल्याला सगळ्यांच्या भल्यासाठी तर तसे काही विषय मला सुचवा ज्याच्यावर मी व्हिडिओ करून तुम्हा सर्वांपुढे सादर करेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.